हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्याय असं नाव आहे भक्ती योग. 6 आणि 7 एकत्र श्लोक आहेत. त्याचं तात्पर्य तिसऱ्या पॅराग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवंत या ठिकाणी वचन देतात की याप्रमाणे भक्तीमध्ये संलग्न झालेल्या शुद्ध भक्ताचा भगवंत विनाविलंब संसार सागरातून उद्धार करतात. तर 6व्या श्लोकात भगवंतांनी सांगितलं की असे हे जे भक्त आहेत जे माझी अनन्य भक्ती करतात, माझं सदैव ते पूजन करतात, सगळी कर्म मला अर्पण करतात, अनन्य भक्ती भावनेने माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करतात, त्यांच्याबद्दल भगवंत 7व्या श्लोकात म्हणतात तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात. तर अशा माझ्या भक्तांना मी या मृत्यू जन्म मृत्यू संसार रूपी सागरातून भवामी न चिरात पार्थ त्वरित त्यांचा उद्धार करतो. तर भगवंतांनीच इथे वचन दिलेलं आहे. पुढे वाचते आहे, ज्यांनी योग अभ्यासात उन्नती केली आहे ते योग सामर्थ्याद्वारे आपल्या स्वेच्छेनुसार हव्या त्या ग्रहलोकामध्ये आत्म्याला नेऊ शकतात आणि इतर योगीजन अशा संधीचा विविध प्रकारे लाभ घेतात. परंतु भक्ताबद्दल सांगायचे तर या श्लोकामध्ये स्पष्टपणे म्हटल्याप्रमाणे भगवंत स्वतः भक्ताचा उद्धार करतात आणि आध्यात्मिक जगतात प्रवेश करण्यासाठी उन्नत होण्याची भक्ताला प्रतीक्षा करावी लागत नाही. तर एक आपण जाणलं आहे की जो अष्टांग योगी आहे तो अष्टांग योगाचं आचरण करतो आणि त्याद्वारे त्या मिळालेल्या सिद्धीद्वारे तो या भौतिक जगतातल्या कुठच्याही लोकात जाऊ शकतो. ह्यामध्ये आपण कर्मकांड आहेत, कर्मकांड करणारे यांच्याविषयीही जाणू शकतो की असे कर्मकांड करणारे व्यक्ती आहेत, ते काही यज्ञ करतात, काही विधी करतात, पुण्य गोळा करतात आणि त्या प्राप्त झालेल्या पुण्याच्या जोरावर ते याच भौतिक जगातील जो स्वर्ग लोक आहे तिथे असे कर्मकांडी लोक जाऊ शकतात.
तर इथे श्रील प्रभुपाद समजवतायत की हा जो भक्तियोग आहे, ते भक्तियोग करणारा जो भक्तियोगी आहे त्याला या अष्टांग योग्याच्या तुलनेत अधिक काळ प्रयत्न करायला लागत नाही. भक्ताने भक्तीमध्ये किती काळ घालवला यापेक्षा भगवान श्रीकृष्णांची भक्ती तो कशा रीतीने करतो आहे, त्या भक्ताची भक्तीमधील तीव्रता किती आहे हे भगवंत बघतात आणि त्या भक्ताला आपल्या धामात नेतात. आणि यासाठी भक्ताला फार प्रतीक्षा करायला लागत नाही. पुढे एक सुंदर श्लोक दिला आहे, तो वाचूया. वराह पुराणात पुढील श्लोक आढळतो. नयामी परमं स्थानम अर्चिर आदिर्गतिं विना गरुडस्कंधम आरोप्य यथेच्छम अनिवारितः. या श्लोकाचे तात्पर्य हेच आहे की भक्ताने स्वतःला वैकुंठ लोकात नेण्यासाठी अष्टांग योगाचा अभ्यास करण्याची आवश्यकता नाही. याची जबाबदारी, कसली जबाबदारी? भक्ताला वैकुंठ लोकात नेण्याची जबाबदारी स्वतः भगवंतांनी घेतली आहे. यासाठी आपण हे चित्र पाहू शकतो. हा जो श्लोक आहे त्याचे शब्द जरा जाणून घेऊया. अतिशय सुरेख श्लोक आहे हा. नयामी परमं स्थानम. तर भगवंत म्हणता आहेत की नयामी, मी नेईन, परमं स्थानम, जे माझं परमस्थान आहे तिथे मी भक्ताला नेईन. पुढे म्हटलं आहे आर्ची आदिर गतिम विना. आणि असं तुला, आणि भगवंत म्हणता आहेत की त्यासाठी तुला भक्ती सोडून इतर कुठच्याही योगाचा अभ्यास करण्याची आवश्यकता नाही. तर इतर काही विधी करण्याची तुला आवश्यकता नाही. भक्ताने केवळ भगवंतांची भक्तीच करायला हवी. कशा रीतीने भगवंत नेतील? तर म्हटलं आहे दुसऱ्या ओळीत गरुड स्कंधम आरोप्य. गरुड म्हणजे गरुडाच्या, स्कंधम म्हणजे खांद्यावर, आरोप्य म्हणजे ठेवून. तर भगवंत म्हणतायत मी त्या भक्ताला गरुडाच्या खांद्यावर बसवेन. आणि पुढे म्हटलं आहे यथेच्चम अनिवारितः. यथेच्चम म्हणजे भगवंत म्हणतायत हे सगळं मी माझ्या इच्छेने करतो. अनिवारितः त्यामध्ये कोणतीच बाधा अडचण येत नाही. तर पुढे वाचते आहे आता. या श्लोकामध्ये भगवंत स्पष्टपणे सांगतात की मी स्वतः भक्ताचा उद्धारक होतो. एखाद्या बालकाची माता पिता पूर्ण काळजी घेतात आणि म्हणून बालक सुरक्षित असते. त्याचप्रमाणे भक्ताने स्वतःहून योग अभ्यासाद्वारे इतर ग्रह लोकांची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करण्याची मुळीच आवश्यकता नाही. उलट भगवंत भक्तावर कृपा करण्यासाठी आपल्या गरुड वाहनावर आरूढ होऊन तात्काळ येतात आणि संसार सागरातून त्याची म्हणजे भक्ताची त्वरित मुक्तता करतात. समुद्रात पडलेल्या मनुष्याने जरी अतिशय धडपड केली आणि पोहण्यात तो जरी अतिशय निष्णात असला तरी तो स्वतःला वाचवू शकत नाही. परंतु इतर कोणी मनुष्याने त्याला पाण्यातून बाहेर काढले तर सहजपणे त्याची सुटका होऊ शकते. त्याचप्रमाणे भगवंत आपल्या भक्ताला संसार सागरातून बाहेर काढतात. तर वैष्णव आचार्य याविषयी समजवतात की हा भक्त आहे तो स्त्री पुरुष कुणीही असू शकतो. तर असा भक्त जो भगवंतांची अनन्य भक्ती करतो आहे तो सुखात असो किंवा दुःखात असो, तो भगवान श्रीकृष्णांचा आश्रय कधीच सोडत नाहीत आणि अशा भक्ताला भगवंत मदत करतात. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.